वैभव थांब. तर नमस्कार मंडळी, आज आहे धुलीवंदन आणि सगळ्यांनी मस्तपैकी कलर खेळायला इथं बघू शकता, रंग खेळलेले हे सगळे पोरं. आणि अय बघू वैभव, तोंड बघू इकडं, पावडर लावून आले झालंय. तर हे बघा, आता सगळे पोवायला आलेलो आहेत आम्ही. उन्हाळ्याचे कडक दिवस आहेत. आज आहे होळी, अं, होळी नाही धुरडी, आज धुळवड धुळवड. आणि हे बघा पोवायला विहीर.
ते दहा खाली पाहू की पाण्यात पाहतो.
हा
मी कपडे सगळे घालत पाहिजे त्याच्यामुळे.
हा हा हे बघा कपड्यासहित.
बोलले.
हे बघा सगळा रंगच निघतोय अंगाचा.